राणे साहेबांनी आत्ता जे बोलले ते राणे साहेबांचं वाक्य की भविष्यात मुंबईतून गावाकडेच यावं लागणार.
वा,
राणेसाहेब वाकणकरचे सुपुत्र आहेत, आपल्या मातीतला माणूस आहे आणि मातीशी संबंध नातं ठेवणारा माणूस आहे.
नक्कीच.
सगळ्याचा मूळ व्यवसाय जो आहे तो ते हॉटेल व्यावसायिक आहेत आणि नामांकित हॉटेल व्यावसायिक आहेत.
येस येस,
पण कुठेही एकदम असं वरती न जाता पाय अजून जमिनीवर आहेत आणि <laughs> ते मातीशी संबंधित आहेत.
जमिनीवरच आहेत.
त्या तुम्ही सांगू शकता की ही कोणती जात आहे किंवा काय?
हे हे बिटाल आहे, पं पंजाब पंजाबची जात,
हां, बरोबर, जबरदस्त.
म्हणजे कानाची लांबी याची हां, ही कान भरपूर मोठे आहे.
हां, पण यांचे कान खूप मोठे असतात असं आहे त्यांचे ते खास.
हा, ही बरोबर आहे, ही बरोबर आहे,
महिनाच झालेला आहे. अच्छा, ही बर्बरी ओरिजिनल. ओ हो हो हो, सुंदर सुंदर सुंदर.
हो,
ही बरोबर जात आहे. आणि नऊ महिन्याचा आहे, नऊ महिन्याचा आहे, आठ नऊ महिन्याचा.
आठ ते नऊ महिना <laughs> फक्त आहे आणि त्याची त्याचं वजन आहे सत्तर किलो.
हां, सत्तर.
अरे,
म्हणजे पंजाबची नामचीन बकरी आहे,
असं आहे ना?
पंजाबची.
हो रे, म्हणजे पंजाबमध्ये फेमस एकदम.
हां, ही फेमस आहे बकरी. हे हा आपल्याकडं हे को हे आपल्याकडे कोठा कोठा आहे, कोठा आहे राजस्थान.
हां,
हे जे आपण टू इन वन केलंय, वर बकऱ्या असणार आहेत आणि खाली त्याचे विष्ठा पडणार आहे आणि खाली कोंबड्यांसाठी तुम्ही केलेलं आहे, गावठी कोंबड्यांसाठी.
बरोबर, ठीक आहे.
नमस्कार, जय जवान जय किसान. आज आपण आहोत वाकणघर, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे आणि आपल्याबरोबर आहेत सुधीर राणे साहेब.
नमस्कार.
आज विशेष म्हणजे काय की आज आपण त्यांच्या गोट फार्मवर आलेलो आहोत आणि त्याला आपण भेट दिलेली आहे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनामध्ये ही कल्पना सुचली कशी आणि म्हणजे त्याचं त्यांनी म्हणजे प्रमोशन केलं कसं आणि त्याच्यावर त्यांचं आता काय कार्य चालू आहे, त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या जाती आहेत. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे हा दुर्मिळ भाग आहे. दुर्मिळ म्हणजे की हे केलं जात नाही, बरेचसे लोक त्याच्यामध्ये घाबरतात की हे कसं करायचं, लॉस होईल, हे होईल, ते होईल. पण आज राणे साहेबांनी ती स्वतः डेअरिंग केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की पहिलं त्यांना हे सुचलं कसं आणि त्यांनी त्याच्यात म्हणजे हे क- कशा पद्धतीने काय हे केलेलं आहे इम्प्लिमेंट, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हे आपल्या समोर आहे आता. राणे साहेब, तुम्ही सांगू शकता की ही कोणती जात आहे किंवा काय?
हे हे बिटाल आहे, पं पंजाब पंजाबची जात, पंजाबची.
हां, बरोबर बरोबर. मग ती आपण तिकडून आयात केलेली आहे की?
आणि प हां, आपण पंजाबहून आपण आणलेली आहे, पंजाबहून पंजाबहून आणलेली आहे.
पंजाब, बरोबर, प्रश्नच नाही.
बिटाल जात आहे, ही पंजाबवरून आणलेली आहे.
ओके, हां, अतिशय सुंदर असं
हा यांचा हा हा एक नऊ एकोणतीस दिवसा अठ्ठावीस दिवसाचा यांचा पिळू आहे. अठ्ठावीस दिवसाचा, फक्त अठ्ठावीस दिवसाचा पिळू आहे.
फक्त. अरे वा, खूप सुंदर.
जबरदस्त.
म्हणजे कानाची लांबी यांची, हां, कान भरपूर मोठे असतात, खाशी आहे.
हां, पण यांचे कान खूप मोठे असतात असं आहे, त्यांची ती खासियत आहे. साधारण हे किती किलोपर्यंत होतं साधारण काय?
आता ही बकरी कमीत कमी सत्तर ते अस्सी किलोभर होते, ऐंशी किलो.
हां, सत्तर ते ऐंशी किलो. ओके,
यांचा एक आपलं एक ब्रीडर आहे आपल्याकडे.
हे आपण बघू शकतो इथे त्यांना त्यांच्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या पूरक गोष्टी राणे साहेबांनी इथे सगळे बनवलेल्या आहेत. ही शेड बनवलेली आहे, फाउंडेशन बनवलेलं आहे.
हा त्यांचा एक हा त्यांचा एक ब्रीडर आहे.
हां,
हा आता आपल्याकडे सत्तर किलोचा ब्रीडर आहे,
हे किती किलोचं आहे?
सत्तर
सत्तर किलोचं आहे.
आणि नऊ महिन्याचा आहे, नऊ महिन्याचा आहे, आठ नऊ महिन्याचा.
आठ ते नऊ महिन्या फक्त आहे आणि त्याची त्याचं वजन आहे सत्तर किलो.
हां, सत्तर.
अरे बाप,
आता त्याची हाईट आहे आठ थर्टी एट अडतीस.
बरोबर, प्रश्न नाही.
आणि ही यांची सर्वात म्हणजे पंजाबची नामचीन बकरी आहे,
असं आहे ना?
पंजाबची.
हो रे, म्हणजे पंजाबमध्ये फेमस एकदम.
हां, ही फेमस ही बकरी. ही कमी कमी आज पण सत्तर किलोच्या वरती असणार, सत्तर ऐंशी किलोच्या वरती ही बकरी.
खूप सुंदर कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळते.
आणि हे हा आपल्याकडं हे को हे आपल्याकडे कोठा कोठा आहे, कोठा आहे राजस्थान.
हां,
हे राजस्थानी कोठे आहेत दोन.
राजस्थानी कोटा आपण ज्याला म्हणतो. बरोबर बरोबर.
हां, आणि हे आहे अथेंटिक बर्बरी.
ओके,
हा बर्बरिक आहे,
अच्छा, हे बर्बरी जातीचं नर आहे, बोकड, बोकड आहे.
बर्बरी बोकड आहे. लय ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह जाते ही, लय ॲक्टिव्ह जाते ही.
बर्बरीचं वैशिष्ट्य काय, ह्याची हाईट कमी असतो, ताकद भरपूर असतो.
हाईट कमी असते पण ताकद भरपूर असते, ताकद भरपूर असते याची. हाईट भरपूर, ताकद आणि एकदम ॲग्रेसिव्ह.
खूप सुंदर दिसायला पण
हां, हे ॲग्रेसिव्ह, हे ॲग्रेसिव्ह जाते
सुंदर सुंदर.
त्यांची जी. हां,
तुम्ही तिकडे एक बर्बरीचे काही आहेत, हे ह्या अशा वेगवेगळे हे केलेले आहेत आपण, म्हणजे प्रत्येक जातीला वेगवेगळं आपण ब्लॉक केलेला आहे.
इकडे बरोबर.
हे खाण्यासाठी ट्रे वगैरे आहेत व्यवस्थित. हे पहा, म्हणजे जस्ट सुरुवात केलेली आहे आपण, म्हणजे आता कामच चालू आहे, महिनाच झालेला आहे.
ही जस्ट महिना झाला. हा, ही ही बरबरी, ही बरबरी,
अच्छा, ही बर्बरी ओरिजिनल. ओ हो हो हो, सुंदर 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 आहे.
ही बरबरी झाली. ही एक एक बरबरी
वा, कलर छान, हाईट वगैरे एकदम स्मॉल हाईट. म्हणजे आपल्या गावठी बकरीपेक्षा पण त्यांची हाईट कमी असतो.
कमी असते.
हा, वा, ही ते एक बर्बरी आहे.
हां
बरं, ही सगळी टीम आपली सुधीर राणे साहेबांची टीम आहे.
हां, ही आमची टीम आहे.
हे इथे औषधं वगैरे पण वाटते ह्यांना लागतात, ते सुद्धा इथे ठेवले गेलेली आहेत.
ही
त्याची पूर्ण काळजी काळजी कशी घ्यायची, काय घ्यायची.
छान, बरोबर. हा, खूप स्टडी तुम्ही ही जी गोटी जी बनवलेली आहे, खूप स्टडी गोटी
बरोबर.
हा एकदम एक स्वप्न आहे चांगला काही करायचा, चांगला करायचा.
आहे. नक्कीच नक्कीच सर, आणि तुम्ही नक्की पूर्ण कराल हे आम्हाला आशा आहे.
हां, हे हे
अं, हा, हे छान, हे बघा, वा, सुंदर सुंदर सुंदर.
राणेसाहेब वाकणघरचे सुपुत्र आहेत, आपल्या मातीतला माणूस आहे आणि मातीशी संबंध नातं ठेवणारा माणूस आहे.
नक्कीच.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुसतंच आता हा गोट फार्म म्हणजे आपण त्यांचं हे एक वेगळं कार्य बघतोय,
नक्की.
आपला
छंद छंद म्हणूया आपण.
पण त्याच्यामध्ये त्यांची आंब्याची बागायत सुद्धा आहे, व्यव
आपला मेन धंदा आहे, आपला मेन धंदा रेस्टॉरंट.
रेस्टॉरंट.
बागायत सुद्धा आहे, काजूची बागायत आहे, आंब्याची बागायत आहे. त्याचबरोबर त्यांचा मूळ व्यवसाय जो आहे तो ते हॉटेल व्यावसायिक आहेत आणि नामांकित हॉटेल व्यावसायिक आहेत.
येस येस
पण कुठेही एकदम असं वरती न जाता पाय अजून जमिनीवर आहेत आणि <laughs> ते मातीशी संबंधित आहेत.
जमिनीवरच आहेत.
त्यामुळे आज त्यांचं खूप मोठं योगदान आपल्या सगळ्यांसाठी आहे आणि कोकणातला हा माणूस आणि त्याची अशीच प्रगती उन्नत म्हणजे होत राहो अशी आमची इच्छा आहे.
राव.
आम्ही त्यांना पूर्ण शुभेच्छा देतो.
बरं सर, आपला बॉम्बेच्या हॉटेलचा ॲड्रेस द्या आणि तिथली खासियत आपली जी हॉटेलची आहे ती सांगा सर.
हां, मुंबईमध्ये आपला अफजल माव रेस्टॉरंट आहे, तिथे आपण कॅप्सा म्हणून आपला फेमस आहे, चिकन कॅप्सा.
हां, बरं.
आणि आपल्या तिथे सहा ब्रँच आहेत, सहा ब्रँचेस आहेत.
सहा ब्रांचेस आहेत.
पण हा एक आपल्या माती जुळलेला धंदा आहे आणि आपल्या एक आवड आहे पहिल्यापासून, त्यामुळे आपण इथे एक मनापासून इंटरेस्टेड.
कुठे कुठे? हां, नक्कीच नक्कीच सर. सर, आम्ही तुमच्या संपर्कात बरीच वर्षापासून आहोत. आम्हाला माहिती आहे आपला स्वभाव कसा आहे. म्हणजे तुम्ही जरी एवढी उंचाईला जरी पोचलेले असत तरी तुमचे बोलतात ना पाय जमिनीवर आहेत, कारण तुम्ही आमचे चांगले मित्र आहात आणि तुम्ही असा काही गर्व तुमच्यामध्ये आम्हाला दिसत नाही. म्हणूनच तुम्ही शेती अजून सुद्धा टिकवलेली आहे. लोक शेती सोडून जरी शहराकडे पळत असली तरी तुम्ही शहरात राहून शहरा शहरात व्यवसाय करत असताना देखील तुम्ही गाव जपून ठेवलाय.
काही दिवसांनी शहरातून गावाला यावं लागणार आहे, हे वस्तुस्थिती आहे. हां
गावाला येता आणि जेव्हा पण येता तेव्हा माझ्या दुकानावर येता, तुम्ही आपल्या दुकानावर येता आणि खास भेट घेता.
ऐकलं काय राणे राणे साहेबांचं
आणि आज तुम्ही मला जो म्हणले तुला एक सरप्राईज देतो, तू ये जरा मला माझ्याकडे, आणि खरोखर तुम्ही आज मला ही सरप्राईज दिलेला आहे. खूप सुंदर आणि मला खूप आवडलेला आहे. म्हणजे तर आता
राणे साहेबांचं एक एक वाक्य राणे साहेबांनी आत्ता जे बोलले ते राणे साहेबांचं वाक्य की भविष्यात मुंबईतून गावाकडेच यावं लागणार आहे.
वा, जबरदस्त.
हा, मुंबईत सोडायचं काय, मुंबईला आहे लोक. आताही तरुण पिढी जी मुंबईला जाते, आहे काय मुंबईला?
खूप
काय आहे मुंबई?
पंधरा वीस नोकरी काय म्हणजे पंधरा वीस माणूस इथे कमवू शकतो.
नक्कीच नक्कीच नक्की
गावाला डोळे बंद करून शांतीचे आठ तास नऊ तास झोपून मुंबईत झोप तर भेटते,
झोपू शकतो. मुंबईत भले जरी पैसा असला तर शांती नाही, शांती नाही.
शांती नाही, इथे शांती आहे. यांच्या पहिले झोपल्या दुकान
आज किती रेस्टॉरंटचे तुम्ही मालक आहात?
मुंबईमध्ये सहा आहेत, गावाला आपले दोन आहेत, बोरलेन दिवेआगर.
गावाला गावाला दोन आहेत आपले.
एकूण आठ.
सुंदर सुंदर सुंदर, जबरदस्तच.
हां,
तुम्हाला आमच्याकडून Sahil Krushi Seva केंद्रातर्फे तुम्हाला शुभेच्छा आहेत.
thank you thank you thank you thank you thank Thank you, thank you, thank you.
अशीच पुढची वाटचाल तुमची चालू द्या आणि जी काय मदत लागेल साहिल कृषी सेवा केंद्रातून ती आम्ही
नक्की नक्की.
करा.
चोवीस तास तुमच्या संपर्कात राहू.
Thank you, thank you.
Kelkar sir, तुम्ही काय म्हणू शकता ह्या सगळ्या प्रोजेक्टवर?
नक्कीच, प्रश्नच नाही. प्रोजेक्ट आणि हे असे प्रोजेक्ट आपल्या इथे झाले पाहिजेत.
नक्कीच.
आपली तरुणाई, आपला तरुण वर्ग जो मुंबईकडेच फक्त वळलेला आहे, त्याला माहितीच नाही की गावात काय आहे.
हम्म.
सोन्या गावामध्ये
गावामध्ये सोनं आहे,
मला
सोन्या
ते सोनं नाही.
एकच गोष्ट कळली की शहरात जरी त्यांनी बिझनेस डेव्हलप केला असेल, हॉटेल व्यवसाय जरी डेव्हलप केला असेल, त्यांनी गावाकडच्या लोकांना त्यांनी उद्योग त्यांनी म्हणा किंवा रोजगार म्हणा हे देण्याचा तुम्ही खूप मोठा प्रयत्न केलेला आहे,
रोजगार उपलब्ध करून दिले.
मेन तोच आहे ना.
खूप मोठा. म्हणजे ही जस्ट सुरुवात आहे.
आता आपला आपण आपण पुढे एक मोठी व्हिडिओ करू सेवा केंद्राकडूनच, जे आपण गावरान कोंबडीचा मोठा प्रोजेक्ट करूया.
आपण यस नक्कीच. वा, म्हणजे ह्याच्यासोबत तुम्ही गावरान कोंबड्यांचं सुद्धा, म्हणजे तुम्ही स्थानिक जाती जपण्याचं काम करत आहात.
गावरान कोंबडी, हां, तो आपल्या एका महिन्यामध्ये चालू होईल. स्थानिक स्थानिक जाती
जबरदस्त, जबरदस्त, सुंदर,
खूप
स्थानिक जाती
सुंदरच सर.
मोठं काम आहे, खूप मोठं काम आहे.
स्थानिक जाती पाहिजे.
अं, जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान. Thank you.
Thank you.
धन्यवाद.
बाबा
खूप खूप आवड आहे त्यांना.
भाकरीने पाणी
हे जे आपण टू इन वन केलंय, वर बकऱ्या असणार आहेत आणि खाली त्याचे विष्ठा पडणार आहे आणि खाली कोंबड्यांसाठी तुम्ही केलेलं आहे, गावठी कोंबड्यांसाठी.
बरोबर.
सुंदर कल्पना आहे तुमची, एक नंबर.
उकडून तू काय
म्हणजे तुम्ही जी काय बकऱ्यांची विष्ठा पडणार आहे, खाना वगैरे जे पडणार आहे, काय होणार आहे, ती कोंबड्या कलेक्ट करतील, कोंबड्या खातील त्याचा.
बरोबर.
वा,
बाबा तुम्ही जा, मी येतो तुमचा. बाबा जा, गाडी घेऊन येतो.
खाली ए, भात शेती सुद्धा केलेली आहे आपण, मोठ्या प्रमाणात भात शेती केलेली आहे.
गाडी घेऊन बाबा मी येतो. नाही तुझा.
हे सगळं परिसर अगदी ए, रे- निसर्गरम्य वातावरण आहे इथे. इथे हे साहेबांनी भातशेती सुद्धा जपलेली आहे. कोकणात ॲक्च्युली भातशेतीचं क्षेत्र खूप कमी होत चाललेलं आहे. ही पहा, त्यांनी ऑलमोस्ट पाच एकराला भातशेती केलेली आहे. ही पहा, एवढी लांब लचक ही सर्व शेती राणे साहेबांचीच आहे. हे परिसर त्यांचा. आपल्याला हे जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you, धन्यवाद.